बाकी आचारसंहिता लागू झाल्यानंतर आपण जी केलेली एक आपण कारवाई केलेली आहे, त्यामध्ये आपलं प्रतिबंधक कारवाई मग झाल्यावर प्रतिबंधक कारवाई वेगवेगळ्या हेड्स खालची, त्याचप्रमाणे जप्ती, रेड्स अशा प्रकारे आपण कारवाई केल्या गेलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला प्रेस नोट आहे, याच्याप्रमाणे सर्व जप्ती ती मिळेल. तर प्रतिबंधक कारवाईमध्ये 2317 गुन्हेगारांवर आम्ही प्रतिबंधक कारवाई केलेल्या आहेत. मुंबई पोलीस अधिनियम 55 याप्रमाणे दोन टोळ्या हद्दपार करण्यात आला. महाराष्ट्र पोलीस अधिनियम 56 प्रमाणे 24 सराईत गुन्हेगारांना हद्दपार करण्यात आलेले. MPDA जो कायदा आहे, त्या MPDA कायद्यान्वये चार गुन्हेगारांना एक वर्षासाठी डिटेन करण्यात आलेले. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 93 अन्वये 221 इस्मांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली. याच्यामध्ये आपण शस्त्र जी आहेत, बेकायदा शस्त्र यांच्याविरुद्ध ड्राईव्ह घेतला होता. त्यात आपण सात पिस्टोल वेगवेगळ्या गुन्हेगाराकडून जप्त करण्यात आलेले आहेत. आणि आपल्या चेकिंगसाठी, आचारसंहिता लागू झाल्यानंतर चेकिंगसाठी आपल्या जिल्ह्यात 20 SST पथकं आणि 17 आणि 18 FST पथकं ही कार्यान्वित करण्यात आलेली आहेत. त्यांच्यामार्फत 35,50,000ची जप्ती करण्यात आलेली आहे. आणि बीड जिल्ह्यात आपले 2416 बूथ आहेत. या एकूण बूथसाठी 2057 पोलीस अंमलदार व 1417 गृहरक्षक दलाचे जवान तैनात करण्यात आलेले आहेत. बाहेरून आपल्याला पोलीस बंदोबस्त प्राप्त आहे. बीड जिल्ह्यासाठी बाहेरच्या जिल्ह्यातून 900 पोलीस अंमलदार व 2000 होमगार्ड्स हे प्राप्त आहेत. अतिरिक्त अधिकारी यामध्ये सहा पोलीस उपअधीक्षक, 25 पोलीस निरीक्षक, 50 सहाय्यक पोलीस निरीक्षक असा बंदोबस्त प्राप्त झालेला आहे. यामध्ये बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या तीन कंपन्या, दोन कंपन्या CRPF, एक कंपनी केरळा पोलीस आणि SRPFच्या दोन कंपन्या उपलब्ध झालेल्या आहेत. मतदान आणि स्ट्रॉंग रूम याच्यासाठी, म्हणजे पोलिंग झाल्यानंतर तीन कॉर्डन राहतात. पहिला कॉर्डन सेंट्रल रिझर्व्ह, सेंट्रल फोर्सेसचा, दुसरा स्टेट फोर्सेसचा, स्टेट रिझर्व्ह आर्म पोलीस, तिसरा लोकल पोलीस, असे तीन कॉर्डनमध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
आणि पोलीस आता या निवडणुकीसाठी पोलीस पेट्रोलिंगचे 116 सेक्टर करण्यात आलेले आहेत आपल्या 2416 बूथसाठी. प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी एक SDPO तिथे असलेला उपविभागीय पोलीस अधिकारी हा मुख्य राहणार आहे. त्याच्या मदतीस बाहेरून आलेला एक पोलीस उपअधीक्षक आहे आणि इतर स्टाफ देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपली ही तयारी आहे. बाकी डिटेल तुम्हाला प्रेस नोटमध्ये मिळेल. आता आपले काही जर इलेक्शनच्या अनुषंगाने काय आपल्याला हे असतील तर आपण कृपया विचारू शकता अधिकची माहिती.
सेन्सिटिव्ह बूथ किती आहेत आणि त्यांचा कसा असेल बंदोबस्त?
सेन्सिटिव्ह बूथ आपल्याकडं पोलीस
पोलीस
सेन्सिटिव्ह आपल्याकडे बूथ नाहीत. पोलीस सेन्सिटिव्हमध्ये काय होतं की कुठे बूथवर काही गुन्हे झाले असतील ते पद्धत, ते आपल्याकडे एक पण गुन्हा नाहीये. एक पण असा पोलीस सेन्सिटिव्ह किंवा law and order point of sensitive एक पण आपल्याकडे बूथ नाहीये. बूथवर 75%पेक्षा जास्त मतदान झालं आणि त्यापैकी 90% एका उमेदवारास आहे असे हे बूथ आहेत. पोलीस पॉईंट ऑफ व्ह्यू याच्यात कोणताही या बूथवर गुन्हा झालेला नाही किंवा या गावात कोणतेही याच्या आधी काही गुन्हे झालेले नाही आहेत, असं हे आहे.
क्रिटिकल बूथ जे आहेत, जे ज्याला क्रिटिकल बूथ म्हणतात ते
हां हां क्रिटिकल आमचा रेग्युलर बंदोबस्त राहील तिथे.
ते कसं देणार आहे तुम्हाला? म्हणजे असं नाही की ते स्पेशली सेंट्रल फोर्सेस
नाही, तिथे रेग्युलर बंदोबस्त राहील आमचा.
CRPF आणि BSF चे जवान कुठं असतील?
CRPF आणि BSF चे जवान आमच्याबरोबर पेट्रोलिंगमध्ये ते राहतील. आम्ही आमच्या मोबाईलमध्ये सेक्टर पेट्रोलिंगमध्ये ते जवान राहतील. तसेच सेक्टर एक त्यांचा हाफ सेक्शन राहतं, 4 सेक्टर मोबाईल.
तुमची भरारी पथक असाल समजा पेट्रोलिंगसाठी, तर प्रत्येक मतदारसंघासाठी किंवा असं काही
हां हां, टोटल जिल्ह्यात 116 आहेत.
भरारी पथक.
भरा म्हणजे हे सेक्टर मोबाईल, हां सेक्टर मोबाईल 116, त्याच्यात अधिकारी आणि हे जिल्हा पोलीसचे कर्मचारी प्लस हे काही सेंट्रल फोर्सेसचे हे पेट्रोलिंगसाठी आहेत.
सेंट्रल फोर्सेस. हे ज्या तीन कंपन्या आहेत, CRPF वगैरे, या सगळ्या पेट्रोलिंगमध्येच यूज करणार.
त्या पेट्रोलिंगमध्ये आणि जिथं आम्हाला आता आढावा, आता मी परत आता अधिकाऱ्यांचं हे ठेवलेलं आहे, अधिकाऱ्यांची परत आता VC की कुठं त्यांना वाटतं तिथं ते कमी करून आम्ही त्या बूथला पण कुठं 100 मीटरचा बूथ आहे तिथं जास्त 5 म्हणजे 6-7 पेक्षा जास्त आहे लोक, बूथ जास्त आहेत, 6, 7, 8 असे 8 बूथचे आहेत, तिथं ज्यांना गरज वाटेल ते आम्ही आता निर्णय घेणार आहोत तिथं ठेवायची का.
वाहनं किती लावली
खाजगी वाहनं आपण प्रत्येक अधिकाऱ्याला प्रत्येक सेक्टर मोबाईलला एक वाहन अशी सुमारे आपली 240 वाहनं आहेत. म्हणजे 200 संबंध जिल्ह्यासाठी मिळून 310 वाहनं आहेत.
240.
240 खाजगी.
आपल्या कारवाईमध्ये जे 35 लाख रुपये जप्त करण्यात आले ते कुठल्या उमेदवारांचे आहेत आणि यामध्ये केस झाले?
हे आम्ही काय केलं, हे जप्त करून आता आम्ही ते हे एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आहे, त्यांनी इन्कम टॅक्सला कळवलं, त्याची चौकशी सुरू आहे त्यांची. ते आम्ही जप्त करून त्यांना कळवतो आणि ते त्यांची चौकशी करतात इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कळवून वगैरे.
सर, शस्त्र येण्याचं जिल्ह्यात जे प्रमाण आहे काही केल्या काही कमी होते.
शस्त्र, बेकायदा शस्त्र.
हा, बेकायदा म्हणजे तलवार असेल, बंदूक असेल, ठीक आहे.
हां.
त्या संदर्भात काय करणार?
तर आपण या कामी आपली जी माहिती, जशी जशी माहिती मिळेल तसं आपण रेड करतो. या काळात आपण बेकायदा शस्त्र बाळगणाऱ्या 24 ठिकाणी आपण या व्यतिरिक्त छापे पण मारलेले आहेत 24 ठिकाणी, परंतु वेपन त्यांच्याकडे मिळालं नाही. आपल्याला अशी माहिती मिळाली की या संबंधित व्यक्तीकडे वेपन आहे, तर 24 ठिकाणी आपण झडत्या पण घेतलेलं, पण वेपन मिळालं नाही. 7 ठिकाणी आपल्याला वेपन्स मिळाले, पिस्टल मिळालेले, जप्त केले.
बीडमध्ये एका मोबाईल आतमध्ये अलाउड नाही म्हणून असं स्पष्ट सूचना केलं, तरी सुद्धा आतमध्ये मोबाईल नेले होते. तसं विधानसभेला सुद्धा तसं होणार की खरोखर तुम्ही स्ट्रिक्ट करणार आहात?
नाही, मोबाईलसाठी सर्वत्र जागरूकता झालेली आहे आणि आम्ही सुद्धा मोबाईल तिथं जे बंदोबस्ताचे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत ते सर्वांना आम्ही सांगणारच आहोत, ते मोबाईल कोणी घेऊन जाऊ नये, अलाउड नाही करणार आहोत.
पोलीस कर्मचारी निलंबित झाला. मोबाईलमध्ये ते मतपत्रिकेमध्ये मुंबईमध्ये
ते म्हणजे मुंबईचं प्रकरण आहे, म्हणजे कर्मचारी आहे, पण ते तिथं गुन्हा तिकडे झाला, गावदेवी पोलीस स्टेशन तिथे दाखल आहे, गुन्हा गावदेवीला आहे.
मुंबईच्या प्रकरण पण ते आष्टी मतदारसंघामध्ये आहे. म्हणजे या इलेक्शन पिरियडमध्ये आपल्याकडल्या काही पोलिसांकडनं काही गैरकृत्य काही झाल्याचा काय प्रकार समोर आला?
पोलिसांकडून एक कर्मचारी नेकनूर SST पॉईंटवर ॲबसेंट होता, विदाऊट
परमिशन.
परमिशन, म्हणजे ॲबसेंटच होता तो, गैरहजर होता, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. एक आठवडा झाला. नेकनूरचं इंगळे देतील नाव नंतर, मला नाव नाही आठवत, नेकनूरला झालेलं.
सुदाम सेना.
सर, आजच्या म्हणजे आता 2 दिवस महत्वाचे आहेत उमेदवारासाठी, पक्षांसाठी. पैशाचं मोठ्या प्रमाणात वाटप होतं असं म्हणतात आमच्याकडे. तर त्या दृष्टीनं काही पोलीस
आता आज रोजी प्रचार संपून जाईल, तर प्रचार संपून झाल्यावर सर्व आम्ही पोलीस कर्मचारी आता जे आता कोणी कुणाला आता रात्री बेरात्री फिरता येणार नाही, तर आम्ही पूर्ण नाईट पेट्रोलिंग, जास्तीत जास्त स्टाफच्या नाईट पेट्रोलिंग आता लावलेली आहे आणि तुम्ही म्हणता त्या प्रकारे कोणतेही प्रकार होऊ नये यासाठी पूर्णतः दक्षता घेण्यात येईल.
रात्री अपरात्री फिरता येणार नाही म्हणजे कुणाला फिरता येणार नाही, किती लोकांना?
प्रचार रात्री अपरात्री तसंही आता आपण दुकानं वगैरे 11 साडे अकराला आपण बंदच करत आहोत. आणि हे कुणी आम्हाला आता काय होतं, संबंधित आता जागरूकता झालेली आहे, संबंधित कोणी फिरलं तर आपोआप फोन वगैरे असे सुरू होतात, कोणीही प्रचार करण्यासाठी काय फिरलं तर फोन वगैरे सुरू होतात, माहिती मिळताच त्वरित कारवाई करण्यात येईल आणि आम्ही पण आमची पेट्रोलिंग अशा पद्धतीने ठेवली आहे की कोणाच्या माहितीची आम्ही वाट पाहणार नाही, आम्ही आमची कारवाई करणार आहोत.
लोकांना जर एखादी तक्रार करायची असेल तर त्यांनी कोणाकडे करावी?
लोकांना तक्रार आमचे मोबाईल आहेत सगळ्यांचे, येत आहेत आमच्या मोबाईलवर फोन. DO collector साहेबांची त्यांच्या ऑफिसची यंत्रणा आहे, SS आणि बाकी 112 डायल 112 आहे, तिथे फोन केला तरी तात्काळ रिस्पॉन्स मिळेल. आणि कोणत्याही आपल्या पोलीस अधिकारी ज्या ज्या तुम्हाला पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी SDPO यांना फोन केला तरी त्याची तात्काळ दखल घेतली जाईल. म्हणजे आम्हाला तर फोन येत आहेत सारखे, त्याच्यावरून पब्लिक म्हणजे लोकांमध्ये जागरूकता अवेअर आहे असे लक्षात येत आहे मोठ्या प्रमाणात.
18 बस स्टँड दाखल झाले आचारसंहिता भंगाचे किती आहे?
आचारसंहिताचे 8 ऑफेन्सेस दाखल आहे, 8 ऑफेन्स दाखल आहे, 9 ऑफेन्स दाखल आहे आचारसंहिता भंगाचे आपल्याकडे आजच्या डेटमध्ये.
काय इशारा असेल, काय सांगा?
येत्या 20 तारखेला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा, लोकशाही प्रक्रिया बळकट करावी, निर्भयतेच्या वातावरणात मतदान करावे. पोलीस यंत्रणा मतदान प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी पोलीस यंत्रणा सुसज्ज आहे. जे उपद्रवी लोक आहेत ते उपद्रवी लोक आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. आदर्श आचारसंहिता दरम्यान व त्याच्या आधी सुद्धा अशा लोकांवर प्रतिबंधक कारवाई आमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि अशा लोकांवर विशेष आमचे लक्ष आहे.